जय सद्गुरू सर्वांना. आपल्या Shabdvel and Vlogsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग जो असणार आहे तर mehandi आपण कुठली केसांना लावली पाहिजे आणि त्याच्यानंतर mehandi भिजवताना कशी भिजवायची आहे, तर आजचा हा ब्लॉग असणार आहे. तर नुसती mehandi लावून आपल्या केसांना जे पोषणतत्व आहे तर ते मिळत नाही, तर आपण मेहंदीमध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स जे आहे तर ते मिक्स करायचे आहे ही माहिती आज तुम्हाला मी देणार आहे. तर या ठिकाणी मेहंदीमध्ये टाकण्यासाठी आपण जवस घेतलेले आहे, त्याच्यानंतर थोडीशी कोरफड घेतलेली आहे, दोन ते तीन लवंगा घेतलेल्या आहे, चहा पावडर घेतलेली आहे आणि एक कॉफीची पुडी टाकणार आहे. तर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये गरम पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहे तर ते टाकून घेतलेले आहे आणि नंतर शेवटी मग कॉफीची पुडी जी आहे तर ती टाकून घ्यायची आहे. आणि एक ग्लास जर पाणी आपण ठेवलं असेल उकळत तर त्याचा अर्धा ग्लास झालं पाहिजे, इतकं ते पाणी जे आहे तर ते उकळून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आपल्याला गरम गरम टाकायचं नाही आहे, तर पूर्णपणे थंड असं होऊ द्यायचं आहे. बघू शकतात किती घट्टसर ते झालेलं आहे. आणि त्यानंतर mehandi जी आहे तर ती कुठली लावणार आहे, तर या ठिकाणी शहनाजची जी mehandi आहे तर ती वापरणार आहे. तर मग आणि आपल्याला जर कलर हवा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही आणखी कुठली पण mehandi जी आहे तर ती ॲड करू शकता. तर मी त्याच्यामध्ये निशा मेहंदीची जी एक पुडी आहे तर ती ॲड करणार आहे, म्हणजे ब्लॅक आणि ब्राऊन असे दोघंही कलर जे आहे तर ते केसांना येतील मग, म्हणून या ठिकाणी दोघं mehandi जे आहे ते मिक्स करणार आहे. आणि आपल्याला केसांना जे पोषक तत्व मिळत असतात तर ते मिळतात म्हणजे आवळ्यापासून. आवळ्यामुळे पुर आपल्या केसांना आणि फिश खाल्ल्यामुळे देखील आपले केस जे आहे तर ते काळेशार राहतात आणि लवकर पांढरे केस जे आहे तर ते होत नाही, कारण आवळा आणि अगोदरपासूनच आवळा आणि फिश जे आहे तर ती केसांसाठी उपयुक्त पोषक तत्व असे मानले जात असतात. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण अशा प्रकारे mehandi जी आहे ती भिजवून घ्यायची आहे. एकदाच जर आपण एकत्र पाणी टाकलं तर मेहंदीच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मग आपण केस सिल्की होण्यासाठी आणि चमकदार शाईन येण्यासाठी केसांना त्याच्यामध्ये आपण कोकोनट ऑइल जे असतं तर ते एक ते दोन चमचा मिक्स करणार आहे. आणि हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला ना आपल्या केसांची लेंथ पाहून मग करायचे आहे. आता माझे केस मोठे असल्यामुळे दोन ते तीन चमचे ऑइल घातलं तरी काही होत नाही. त्यानंतर व्हिटॅमिन ई कॅप्सूलची ज्या गोळ्या आहेत तर त्या दोन घातलेल्या आहे मी या ठिकाणी. तर आपल्या केसांची लेंथ पाहून आपण घालायची आहे. त्यानंतर दह्याने देखील आपले केस शायनी आणि सिल्की चमकदार होतात. तर दही जे आहे तर ते एक वाटी या ठिकाणी मी मिक्स केलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण जे आहे तर ते मिक्स करून आपण दिवसभर म्हणजे सकाळी जर mehandi भिजत घातली तर मग रात्री लावायची असेल दिवसभर तसंच ठेवायचं. शक्यतो mehandi जी आहे तर ती रात्री भिजत घालायची, म्हणजे रात्रभर ती mehandi जी आहे तर ती व्यवस्थित मुरते. तर या ठिकाणी बघू शकता छान अशी मस्तपैकी आपली mehandi जी आहे तर ती भिजवलेली आहे. कुठल्याच प्रकारची एकही गाठ जी आहे तर ती मेहंदीमध्ये दिसत नाही आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.